वारी महामंडळाद्वारे आयोजित यूट्यूबवर आरती स्पर्धा झाली आहे. त्याचे प्रथम पुरस्कार रेखा भालेराव यांना देण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावे. राशी 1100 रुपये देण्यात येत आहे.
बधाई हो, बधाई हो.
1100.
मंडळ तर्फे जे आरतीची प्रतियोगिता झालेली आहे, त्याच्यामध्ये मला प्राईज मिळाला आहे आणि आमचा पूर्ण ग्रुप म्हणजे त्याच्यामध्ये फर्स्ट प्राईज रेखा भालेराव बहिणींना, मग रजनी शाह, रजनी गणेशपूरकरला, असे सगळे बहुतेक जितके प्राईज बहुतेक जबलपूरवरनं जास्ती मिळाले, बाहेरचे कमी आहे. त्यामुळे आम्ही लोक कार्तिकी वारी महामंडळाचे खूप खूप आभारी आहे. त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
आषाढी कार्तिकी वारी मंडळाची खूप छान कार्यक्रम होतात. आम्ही उत्साहाने भाग घेतो आणि मुख्य प्राईज मिळाल्यामुळे आणखीन आनंद झाला.
हे आरतीचे कॉम्पिटिशन झाली, मला खूप आवडलं आहे. पहिल्यांदाच मी म्हटलं आणि बक्षीस मिळालं, खूप आनंद झाला मला.